सूर्यदेव आलाय, वरुणदेव सध्या बरसत नाहीयेत, म्हणजेच धावा व्हायला हव्या होत्या. परंतु ही जी खेळपट्टी आहे ना, त्या खेळपट्टीचा अनुमान खूप चांगला लावलाय. या बारा टीमपैकी भरपूर असे गोलंदाज राहिले की त्यांना या खेळपट्टीचा अनुमान लावणं हे चांगलं ठरलंय. कारण आपण पाहिलं की एक निर्धाव षटक टाकलं, त्या निर्धाव षटकामध्ये महत्त्वाचा वाटा राहिला होता. तो म्हणजेच आपण बघितलं की ज्या वेळेला टीम चिंचवली खेळत होती त्या चिंचवलीचा एक खेळाडू राजेश, त्याच्या नावावरती एक निर्धाव षटक राहिलं आणि पहिलं षटक पहिल्या माफ करा इनिंगमध्ये जो अमोलचा षटक राहिला तो असं वाटलं होतं की तोही निर्धाव राहील, परंतु त्याची चांगली बॉलिंग राहिली. म्हणजेच निर्धाव षटकही येत आहेत आणि एका बाजूला चव्वेचाळीस धावा सुद्धा तुम्ही पाहिल्यात. म्हणजे या खेळपट्टीवरती धावा बनतायत, परंतु धावा बनवण्यासाठी कसोटीने त्या बॉलवरती नजर ठेवावी लागते. आता या सगळ्या गोष्टी तुम्हाला अनुभवायला मिळतील. ज्याच्या बॅटमधून चव्वेचाळीस धावा तुम्ही बघितल्या, नाव त्याचं होतं मनोज, तोच मांगरूळ संघाच्या माध्यमातून चांगला खेळला. त्याच टीमनं आजच्या दिवसातला हाय स्कोअर पहिल्या इनिंगमध्ये बन पहिल्या राऊंडमध्ये माफकरा बनवला आणि तोच मांगरूळ संघ सध्या तरी मैदानाच्या आतमध्ये उतरला आणि त्यांच्या समोर कोण आहे तर या मैदानाच्या बाजूला ज्यांचा नेहमी सराव असतो तो म्हणजे संघ नेवाळीपाडा. हे जरूर ग्राउंड काकडवलचं आहे, परंतु या बाजूला कधी कधी भरपूर अशा गोष्टी तुम्ही बघत असता की हा काकडवलचा मैदान, मग या ठिकाणी जर मॅचेस असल्या ना तर भरपूर जण असे म्हणतात की काकडवलला आहे, आणि नेवाली पाड्याला मॅचेस असल्या तर नेवाली असे म्हणतात की मी नेवाली पाड्याला आहे. ग्राउंड अगदी बाजूबाजूला आहेत, परंतु मैदानाचा भरपूर इम्पॅक्ट असतो, कारण गावाचं नाव जेव्हा जोडलं जातं ना तेव्हा एक वेगळी ऊर्जा असते. वळूया मॅचकडे, या सगळ्या गोष्टी नक्कीच तुमच्या कानापर्यंत पोहोचतच असतील, परंतु या मॅचमध्ये आपण आता जाणार आहोत. विजय सलामीला मैदानाच्या आतमध्ये गेलात आणि त्याच्या समोर आहे मागच्या मॅचचा man of the match Manoj. सामन्याला सुरुवात, पहिला बॉल पहिला बॉल थोडासा कट झाला. विजयने तेच सांगितलं की बॉल पडल्यानंतर कधी वेगाने येतो कधी थोडासा खाली राहतो, कारण पॅव्हेलियनमध्ये जेव्हा तो सेट होत होता तेव्हा त्याची आणि माझी चर्चा जरूर झाली की पडल्यानंतर खेळपट्टीवरून बॉल हा खूप जलद गतीने येतोय, त्याच्यामुळे मनोजचा पहिलाच बॉल या ठिकाणी चांगला राहिला.
विजय आणि कोण? जयेश बॉलर.
विजय आणि जयेश ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आहे.
पहिला बॉल काय?
मनोजचा पहिलाच बॉल डॉट, ज्या मनोजने मागच्या मॅचचा पदक उचलला तोच आता बॉलिंग ट्रॅकवरती. लेंथ बॉल समोर खेळतात, फिल्डर होते राकेश पाटील, अगदी समोर चेंडू होता. राकेश पाटीलला थोडासा स्ट्रगल जरूर करावा लागला. सातत्याने तुम्ही राकेश पाटीलला विकेट किपरच्या भूमिकेमध्ये बघितलाय, परंतु सध्या तरी नील याच्यावरती ती जबाबदारी सोपवली आहे राकेशनं. तो समोर कव्हर्सला फिल्डिंग करतोय.
अकाउंट ओपन जरूर झालाय, परंतु जयेश समोर मनोजचं आव्हान. पडल्यानंतर बॉल आहे थोडासा आतमध्ये येणारा. ही लेंथ थोडीशी पुढे टाकण्यात आली. मागच्या दोन बॉलचा कंपॅरिझन तुम्ही बघितला असेल तर थोडीशी लेंथ मागे खेचली होती, परंतु तिसरा बॉल अगदी समोर टाकला गेला, जो बीट करत असताना जयेशला. तीन ओव्हरची ही मॅच. यावेळेला चौथा ball, flick of the wrist, flick केला गेलाय, परंतु फिल्डर अडवलाय. फिल्डरने चेंडू, फिल्डर त्या ठिकाणी जरूर उपस्थित होते. बॉल अगदी पायातून फ्लिक केला गेला. तिसरीचा प्रयत्न, विजयने कॉन्फिडंटली कॉल दिला की या तीन धावा होतील. पहा, क्रिकेट हा जरूर तुम्ही ताकदीचा खेळ म्हणत असता, परंतु क्रिकेटमध्ये ना एक अशी मुवमेंट असते की जिथे आपल्याला नजर जास्त ठेवावी लागते, ती म्हणजेच फिल्डरची चुकी. फिल्डरची चुकी झाली, बॉल त्याच्या मागे राहिला, तोच समजला गेला की विजय आता तीन धावा होऊ शकतील. जो प्रेशर पडलाय तो प्रेशर आता त्याने बाहेर काढलाय. ऑफस्टंपवरती बॉल थोडासा मागे खेळण्यासाठी गेला, बॉल मागे चाललाय, बायची जरूर मिळेल एक धावा आणि या एका धावेने टीमचं धावफलक आता पुढे जात असताना पाच या आकड्यावरती. अठरा बॉल तुमच्याकडे आहेत. अठरा बॉलमध्ये आता काय करायचं आहे? मांगरूळ संघ समोर बॅटिंग लाईनअप स्ट्रॉंग आहे, त्यांच्याकडे बॅट्समन स्लॉग हिटर आहेत, परंतु सध्या तरी विजय आणि जयेश मैदानाच्या आतमध्ये टीम नेवाळेपाड्याच्या माध्यमातून खेळतोय. उचलला गेला फटका, मिडल झालाय का परफेक्ट? फिल्डरने तोल धरलाय, चेतन पाटील त्या ठिकाणी होता, परंतु हवेशी वार्तालाप करणारा लॉंग ऑन सीमा पार हा षटकार. ऍक्शन रिप्ले जरूर आपण पाहू. हा पहा ऍक्शन रिप्ले, सहजरित्या खेळला. ज्याप्रमाणे जयेशची तुम्ही उंची बघाल ना तर ती उंची त्याला बेनिफिट देऊन जाते, कारण प्रामुख्याने जेव्हा तुमच्याकडे हाईट असते ना, हाईट असल्या कारणाने तुमचे फॉर्म्स हे स्ट्रॉंग असतात, मग त्याच्यामुळे तुम्हाला फटक्यामध्ये एनर्जी जनरेट करायला बेनिफिट मिळतो. चेतनने एका बाजूला बघितलं वरती की कदाचित हा बॉल आपल्यापाशी येईल की काय, परंतु हवा तुम्ही पहा, जिथे बाउंड्रीवरती लाईन लावले ते साप तुम्हाला दर्शवत आहेत की हवा अगदी उजव्या हाताच्या खेळाडूच्या विपरीत जास्त आहे, परंतु जो फटका पॉवर जेटिक येतो ना तो जरूर बाउंड्री लाईनच्या बाहेर जातो आणि तेच या ठिकाणी झालं, षटकार आलाय. ओव्हर नंबर दोन आलाय साहिल. टीमची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते दहा, माफ करा अकरा. साहिलचा पहिला बॉल विजय होता. विजय जाधव निलेश जाधव यांचे बंधुराज आहेत, परंतु आताही सामना आठवतोय की भाल वर्सेस नेवालीपाडा याच विजय जाधवने हारलेला सामना आपल्या कामगिरीच्या जोरावरती जिंकला होता, परंतु ती कामगिरी आता रबर बॉलमध्ये त्याची थोडीशी कमकुवत होतीये.
साहिल, साहिलचा बॉल चांगला बॉल, दोन सलगचे डॉट चेंडू आणि साहिलचं प्रत्युत्तर खूप चांगलं राहिलं विजय जाधवला. पहिल्या ओव्हरमध्ये ज्या अकरा धावा आल्या, म्हणजे स्पेशली जो शेवटच्या बॉलवरती षटकार आला ना तो इम्पॅक्ट वगळता सध्या तरी साहिलचे दोन चेंडू डॉट आल्यात. हो, लेंथ बॉल पुन्हा एकदा तिसरा लागोपाठचा डॉट खेळला जातोय आणि विकेट किपरच्या हातामध्ये बॉल आल्यानंतर स्ट्राईक रोटेशन नाही आहे. लेग बिफोर विकेट सुद्धा तुम्ही अपील करू शकत नाही. ही नियमावली आम्ही तुम्हाला सकाळीच सांगितली होती. लागोपाठचे तीन डॉट बॉल, धावा अकरा, तीन ओव्हरची मॅच. चौथा आणि विकेट आली आहे चौथ्या बॉलवरती, महत्वाची ही विकेट मैदानाच्या बाहेर सरेल. साहिलला सफलता, अकरा वरती एक गडी बाद. तीन लागोपाठचे बॉल जेव्हा तो डॉट खेळला ना तेव्हाच अंडर प्रेशर होता, दबाव भरपूर टाकला साहिलनं, कारण साहिल हा असा टीम मांगरुळच्या माध्यमातून गोलंदाज आहे की जो जास्त वेग नसतो परंतु त्याचा टर्न ना तो परफेक्टली घेत असतो. नवीन फलंदाज गेलाय मैदानाच्या आतमध्ये टीम नेवालीपाड्याच्या माध्यमातून क्रमांक तीन वरती राजू. साहिलचा बॉल ऑफस्टंपच्या बाहेर आहे चेंडू, पण ते दर्शवतात की व्हाईट बॉल, एक बायची सुद्धा सिंगल मिळेल. बाट अँड बॉलचं कनेक्शन करण्यासाठी ऑफस्टंपच्या जास्त बाहेर खेळण्यासाठी गेला छोटू राजू. त्यानंतर आपण पाहिला या धावा दोन, दोन्ही टीमचं धावफलक आता पुढे जात असताना धावा आता बनतात तेरा, तेरा ऑक्टोबर एकोणीसशे. नक्कीच थोड्याच वेळात या आकड्याची आपण चर्चा करूया. बहुत तयार, यावेळेला फ्लिक केला गेलाय, फिल्डर दूरवरती आहे, टप्पा पडलाय, बॉल थांबला, एक सिंगल तर झाली कंप्लीट, सेकंड जरूर धाव पूर्ण होईल परंतु तिसऱ्याचा प्रयत्न नसेल कारण बॉल खाली फिल्डर जरूर वळल्यात. त्याच्यामुळेच आपण जर पाहिलं तर या बॉलवरती मिळतात धावा दोन, दोनने टीमची धावसंख्या जाईल पंधरा वरती. षटक क्रमांक दुसरं सुरू आहे आणि या दुसऱ्या हा शेवटचा बॉल शिल्लक. शेवटचा बॉल कनेक्ट झाला नाही, बॉल चाललाय मागे, नीलू वरत्या त्या ठिकाणी. त्याच्या अगोदर जे मागे खेळाडू होते बॅकअपसाठी ते तिथे पोहोचले गेले. या बॉलवरती मिळते सिंगल. अशा प्रकारे दोन ओव्हरचा खेळ संपलाय. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर विजय जाधव गमावला गेलाय, म्हणजेच एक गडी बाद, धावसंख्या सोळा. आपण चर्चा करत होतो की तेरा ऑक्टोबर रोजी हार्दिक पांड्या याचा वाढदिवस असतो आणि क्रिकेटमध्ये ना आकडेवारी खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला माहिती आहे की अठरा आणि पंचेचाळीस आकडा ग्रामीण क्रिकेटचे खेळाडू असे भरपूर आहेत की जे तो आकडा टाकत असतात. म्हणजेच एखादा खेळाडूचा आयडल राहणं ही सुद्धा महत्त्वाची बाब आहे, कारण अठरा आणि पंचेचाळीस आकडा हा सगळ्यांनाच माहिती आहे की कोणाच्या टी शर्टवरती असतो. सतरा आकडा सुद्धा माहीत असेल की कोण जास्त परिधान करतो. त्याच्यामुळे क्रिकेटमध्ये आकडेवारी खूप महत्त्वाची आहे आणि तीच आकडेवारी या इनिंगची जर सांगितली गेली तर दोन ओव्हरचा खेळ संपला आणि टीमची धावसंख्या सोळा आहे, जिथे बॅटिंग करतोय संघ नेवाळीपाडा. षटक शेवटचं, मोनिश यावेळेला मिडल झाला नाही, परंतु फिल्डर दूरवरती आहेत. चेतन पाटीलच्या अगोदर खेळाडू पोहोचला गेला. सिंगल झाली कबीर, सेकंडचा कॉल या ठिकाणी केला गेलाय आणि दोन धावा या ठिकाणी होतात कंप्लीट. पावसाला क्रिकेट या क्रिकेटच्या बाबी बघितल्या ना तर पडणं धडपडणं या गोष्टी निश्चितच होत असतात, कारण गवत असतो, ग्रीप तुम्ही किती शूटची हात ठेवली तरी तिथे स्लिप एखादा खेळाडू होतोच. तेच घडलं या बॉलवरती. यावेळेला पुन्हा एकदा मिक्स टायमिंग, बॉल खाली स्वतः गोलंदाज वरती बघितलं, कॅच घेऊ शकतो हेच सांगितलं मोनिशनं आणि ज्या फलंदाजाच्या बॅटमधनं एक षटकार आला होता तो जयेश परतील आता मैदानाच्या बाहेर लागणारा हा झटका क्रमांक दुसरा. पारितोषिक या ठिकाणी एक अनाउन्समेंट करत आहोत निलेश जाधवसाठी स्पेशली पारितोषिक. मलंगगड क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष महेशजी गायकवाड साहेबांकडून लागोपाठच्या तीन षटकारांसाठी तब्बल हजार रुपयाचा पारितोषिक आणि विकेट हॅट्रिक घेतली तर पप्पू शेठ यांच्याकडलं तब्बल पाचशे रुपयाचं पारितोषिक. लक्ष्य बैलाचे मालक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या माध्यमातून ते पारितोषिक दिलं जाईल. सध्या तरी बॉल समाप्त झाला, दोन टीमची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळतीये अठरा.
निलेश जाधव मैदानाच्या आतमध्ये क्रमांक चार वरती गेला. एक दोन फलंदाज बाद झाले. त्या अनुमानाने आपण जर धावफलक पाहिलं तर थोडंसं संत झालं, कारण पहिल्या ओव्हरमध्ये ज्या धावा दहा होत्या ना, त्या पहिल्या ओव्हरच्या नंतर साहिलने जणू काय गलती लावली धावसंख्येची, तिथे त्याला विकेटही प्राप्त झाली. आणि त्याच अनुमानाने सध्या तरी मांगरूळ संघ हा थोडासा का होईना तो दबाव टाकण्याचं काम करतो टीम नेवालीपाडावर. दबाव एकोणावीस. राजूसाठी हा बॉल पडल्यानंतर थोडासा टर्नी झाला मोनिशचा, पुढे येण्यासाठी जरूर इन्व्हाइट केलं होतं, इन्व्हिटेशन दिलं होतं, ते स्वीकारल्यानंतर बॉल पडल्यानंतर थोडासा बाउन्स आला. सध्या तरी तुम्ही टेलिव्हिजन स्क्रीनवरती पाहतात की नीलू थोडासा स्लीपी झाला, परंतु त्याने बॉलला जाऊ दिलं नाही. टीमची धावसंख्या एकोणावीस. दोन बॉलचा खेळ अजूनही शिल्लक आहे, परंतु बॉलमध्ये मोनिशा समोर टप्पा पडला गेलाय. डायरेक्ट हिटचा प्रयत्न नव्हता. नीलूने सांगितलं की एक्स्ट्राच्या स्वरूपाने धावसंख्या आता खर्च व्हायला नको, त्या अनुमानाने या बॉलवरती मिळते सिंगल. सिंगल या टीमची धावसंख्या वीस, गडी गमावलं गेलं, दोन खेळतीये मैदानाच्या आतमध्ये फर्स्ट इनिंगमध्ये संघ नेवाळीपाडा. पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत. अध्यक्ष चषक रबर बॉल स्पर्धा दोन हजार चोवीसचा हा क्रिकेटचा हंगाम. शेवटचा बॉल, शेवटचा बॉल होता, अगदी खांद्यावरून हा बॉल नक्कीच ट्रॅव्हल झाला. नक्कीच फटका खेळण्यासाठी backward square leg square leg निवडलं होतं निलेश जाधवने, परंतु बॉल पडल्यानंतर मोनिशला जी उंची पाहिजे होती, जो बाउन्स पाहिजे होता तो मिळाला गेला. अखेरकार फर्स्ट इनिंग is over. पहिल्या सत्राचा खेळ संपला. पहिल्या षटकाच्या पहिल्या सत्राच्या समाप्तीनंतर धावा बनल्या गेल्यात वीस आणि अठरा बॉलमध्ये बनवायच्या धावा एकवीस टीम मांगरुळला.
टीम पागड्याचा पाडा आणि वसारचे कॅप्टन टॉससाठी रिपोर्टिंग करा. दोन्ही टीमचे कॅप्टन, टीम पागड्याचा पाडा आणि वसार दोन्ही टीमचे कॅप्टन टॉस साठी या. अध्यक्ष चषक दोन हजार चोवीस रबड बॉल स्पर्धेचा आजचा पहिला दिवस. दोन दिवसामध्ये चोवीस संघ आणि फोर्टी प्लसच्या टीमसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. उद्या मित्रांनो याच क्रीडांगणावरती क्रिकेटचा खेळ अनुभवायला विसरू नका, कारण टॉप टीम टीमपैकी आजच्या दिवसातल्या बारा टीम्स आणि उद्याच्या दिवसामधल्या बारा टीम्स तुम्हाला या स्पर्धेमध्ये खेळताना पाहायला मिळाल्या. उद्याच्या दिवसामध्ये पहिली मॅच असेल टीम साहिल इलेव्हन चिंचपाडा त्यांच्या विरोधात क्रिशा इलेव्हन ब्राह्मण करवले. सो विनंती करेन, जी वेळ तुम्हाला नऊची दिली आहे या ग्रामीण टेनिस क्रिकेट डॉट इनच्या माध्यमातून या दोन टीमचा एखादा दोन टीमपैकी एखादा मेंबर कोण ऐकत असेल तर आपल्या कॅप्टनला लगेचच सांगा की नऊ वाजता तुम्हाला रिपोर्टिंग करायची आहे. साहिल इलेव्हन चिंचपाडा त्यांच्या विरोधात ब्राह्मण करवले. दुसरी मॅच असेल जय भोले म्हात्रेपाडा वर्सेस गावदेवी बाल. तिसरी मॅच तिसगाव वर्सेस उसाटणे. चौथी काकडवाल वर्सेस आशेले, बोहनील वर्सेस पाले ही पाचवी मॅच आणि सहावी मॅच नारायण वर्सेस जय भोले निवाली. सो जो लॉट दिलाय त्या लॉटच्या प्रमाणे जी वेळ दिली आहे त्याप्रमाणे तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. सेकंड इनिंगला आता होईल सुरुवात. पहिलं षटक आपण पाहाल जयेश याचं. मनोज आणि चेतन ही जोडी सलामीची मैदानाच्या आतमध्ये उतरली आहे. एकवीसचा टार्गेट देऊया दोन्ही टीमला खूप साऱ्या शुभेच्छा आणि करूया या मॅचला सुरुवात. जयेश, पहिलाच बॉल मनोजसाठी, कदाचित विकेट किपर असं वाटलं कदाचित की एज लागली की काय, परंतु शेवटच्या मोमेंटला अंपायर्सने सिग्नल दिला की बाईची ही धाव मिळते एक सिंगल. सुरुवात चांगली झाली. आता वीस बनवायच्या सत्रामध्ये. वसार टीमचा कॅप्टन टॉससाठी रिपोर्टिंग करा. जयेश ऑफस्टंपवरती बॉल होता, ताकदीचा प्रचंड वापर, अगदी गुडघे खाली टेकवले गेले. विजय होते त्या ठिकाणी, त्याच्या डोक्यावरून बॉलला पाठवलं एअर स्ट्राईकला आणि सर प्रसाद सहस्रबुद्धे यांचा इशारा की it's welcome to sixer. Look at the action replay. काय फटका होता, सडे तोड उत्तर जयेशला. अगदी पहा थोडासा पुढे गेला, एक गुडघा होता, उजवा गुडघा, तो थोडासा वाकवला गेला आणि त्याच्या नंतर जो रिझल्ट मिळाला गेला तो अगदी सुंदर आणि उपयुक्त. असेच फटके खेळण्यासाठी हा खेळाडू जाणला जातो, कारण टेक्निकल प्लेयर म्हणून मांगरुळ संघ याच चेतनकडे पाहत असतो. गती कमी होती, शेवटच्या क्षणाला फिंगर रोल जरूर झाले, परंतु ज्या गतीने याचा अगोदरचा बॉल टाकला ना त्याच गतीला थोडंसं मिश्रित केलं गेलं, म्हणजे स्लोवर वन. आणि असं म्हटलं जातं ना की slower one is the best weapon. कधी कधी स्लोवर वन हा तुमचा अस्त्र असतो, त्या अस्त्रावरती तुम्ही समोरच्या बॅट्समनला थोडंसं चकित करू शकता आणि ते जयेशने केलं गेलं. चेतन पाटील समोर एक स्लो बॉल त्याने टाकला. जयेशसाठी हा बॉल, जयेशने हा नक्कीच बॉल फेकला गेला, पण मनोजसाठी हा बॉल अगदी उपयुक्त नव्हता, परंतु विजय जाधवच्या हातातून बॉल निसटला गेला आणि त्या बॉलवरती मिळतात धावा दोन. हीच नामी संधी होती, कारण माहिती आहे संघ नेवाली पाड्याला मागच्या मॅचमध्ये चव्वेचाळीस धावसंख्या मनोजने बनवल्या. त्याची जर झेल आली असती तर थोडासा सुरुवातीला जो षटकाराचा प्रेशर पडला तो गेला असता, परंतु कॅच ड्रॉप झाली आणि त्या बॉलवरती मिळतात धावा दोन. बॅकफुटला गेले, कॅच ड्रॉप झाली, फायदा उचलावा लागेल. शशांक पाटील यांना वाकावं लागलं कारण त्यांच्या जवळून बॉल गेला. सिंगल झाली कंप्लीट. सेकंडचा प्रयत्न करणार नाही कारण सध्या तरी रिस्क नकोय. एका नक्कीच दबावावरून आपण पुढच्या मॅचला प्रोत्साहनाने कव्हर करू शकतो, त्याच्यामुळे तोच दबाव न झेलावा, त्याच्यामुळेच या ठिकाणी फक्त सिंगल आले आणि सिंगलने टीमची धावसंख्या दहा आकड्यावर. यावेळेला समोर खेळतात फिल्डर दूरवरती आहेत, निलेश जाधव थोडेसे थांबले गेले. त्याच्या अगोदर जो जवळ फिल्डर होता तो चेंडू खाली या ठिकाणी वळतोय, तोही स्किट जरा डावखुऱ्या हाताने त्याने फेकला, ओव्हरथ्रो झालाय आणि दोन छोटे खेळाडू आहेत, त्या खेळाडूंना नक्कीच पुढे यावं लागलं. आणि अशा प्रकारे जर आपण पाहिलं तर या बॉलवरती धावा मिळतात, त्यामध्ये स्थिर अशा प्रकारे धावा झाल्या चौदा एकवीस लक्ष. ते टॉस कंप्लीट झाला. टीम पागड्याचा पाडा आणि टीम वसार यांच्यामध्ये वसार टीमचा कॅप्टनने टॉस जिंकला, डिसिजन फिल्डिंगचा. सो नेक्स्ट मॅच मध्ये टीम पागड्याचा पाडा तुम्हाला करताना पाहायला मिळेल बॅटिंग.
हा इक्वेशन तुमचा टेलिव्हिजन स्क्रीनवरती बारा बॉल सातची गरज. जरूर आकडा जर तुम्ही सरळ वाचला तर सात बारा आणि या विभागामध्ये त्यालाच महत्त्व जास्त आहे, कारण सात बारा जर म्हटला गेला ना, हा जरूर लय पैसेवाला, आणि सात बाराचं महत्त्व भरपूर आहे. बारामध्ये सात हव्यात. नवीन गोलंदाज मैदानाच्या आतमध्ये. पहिलाच बॉल चेतन पाटील. पडल्यानंतर जर आपण पाहिला तर जास्त उसळीचा नव्हता, परंतु हा बॉल चेतन पाटीलला बीट करून जाणारा. अजूनही बारामध्ये बनवायचे आहेत, अकरामध्ये बनवायचे आहेत सात. एकवीस लक्ष होतं या मॅचमध्ये. आता ही हाईट चांगली आहे, आताही चांगला बाउन्स आहे. आणि पहा यंग जनरेशन ना टीम नेवाले पाड्यामधून आता पुढे येते, कारण हेच असं की येणारी पिढी क्रिकेटच्या परिपटलावरती पुढे जा. वन फोर्थ ओव्हरचा इशारा दिला.
बॉलर कोण आहे बॉलर?
यावेळेला समोर खेळायचं होतं, परंतु याच्या अगोदरच्या बॉलला जो बाउन्स मिळाला त्यापेक्षा थोडासा खाली हा राहणारा बॉल. ऋतिक लागोपाठचे तीन डॉट बॉल, चेतन समोर, ज्या चेतनच्या बॅटमधून एक षटकारही तुम्ही बघितला. परंतु आता समीकरण जर आपण पाहिलं ना तर या समीकरणामध्ये थोडासा चेंजेस होत चाललाय. सातची गरज आहे, बॉल मागे चाललाय, नितेश आहेत त्या ठिकाणी वळतायत. अगदी आपण पाहिलं गेलं तर सिंगल झाले कंप्लीट आणि जीवाचा आकांत आले. नितेश हलू थोडा,
षटकार पाहिजे.
काय पायांमध्ये वेग होता. राहुलभाई पाटील यांच्या समवेत ते थारमध्ये आले होते, कदाचित त्याचाच इम्पॅक्ट असावा की थार सारखा आपणही पळू शकतो.
कारण लाव ना परत.
तसाच बॉल त्यांनी बघितला, मोह आवरला नाही, कारण नितेश खूप कमी वेळा तुम्हाला मैदानामध्ये दिसेल. बॉल तयार, मनोजसाठी हा बॉल चांगला बॉल राहिला. चार बॉलमध्ये फक्त सिंगल खर्च करत असताना ज्या सात धावा रोखायच्यात ना त्या सात धावा रोखण्यासाठी भरपूर सारा आता संघर्ष सुरू आहे ऋतिकचा. पा पाच बॉल समाप्त झाल्यात, फक्त एकच धाव त्याने खर्च केली आणि इक्वेशन काय राहिलाय आता बनवायच्यात त्या म्हणजे धावा सहा, सात मध्ये सहा. यावेळेला ऑन साइडला फिनिशिंग टच, ज्या प्रकारे घर बनवायचं असेल आपण फिनिश त्याला अगदी सुपर्ब जसा शोभा येईल तसा करतो तशा प्रकारे फिनिशिंग टच या ठिकाणी दिला गेला आणि मनोजच्या बॅटमधला हा षटकार आणि जिंकतीये या मॅच मध्ये गावदेवी मांगरुल. हा पहा ऍक्शन रिप्ले, ओव्हर the विकेटने आला ऋतिक, टप्पा पडला. भरपूर काळ जेव्हा चेतन बीट होत होता तेव्हा मनोजने बघितलं की नेमका लेंथ कुठे पडते आणि तीच कमजोर बाजू ओळखली गेली ती म्हणजेच ऋतिकची, आणि बॉल पाठवलं गेलं ते म्हणजेच बॉर्डरलाईनच्या बाहेर. आणि या मॅचमध्ये एकवीस धावा एक ओव्हर ठेवून समाप्त करतोय तो म्हणजे संघ मांगरुळ.